या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
आता होऊ घातलेल्या येवला नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस या निवडणुकीची रंगधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे. शिवसेना व मित्रपक्ष यांनी सर्वच ठिकाणी आपले उमेदवार या ठिकाणी नगरसेवक म्हणून उतरवले आहेत. तसेच नगराध्यक्षासाठी शिवसेना या पक्षाचा अधिकृत उमेदवार या ठिकाणी आहे आणि अतिशय सुंदर असं नियोजन शिवसेना या पक्षाच्या वतीने होत आहे. ही रंगधुमाळी सुरू झालेली असून या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये आपण सर्वजण या ठिकाणी आलो आहोत आणि या प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये शिवसेनेच्या वतीने शिवसेनेचे सर्वेसर्वा, लाडकी बहिणीचे जनक, शिवसेनेचे तत्कालीन मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांची जाहीर सभा अठ्ठावीस अकरा दोन हजार पंचवीस या तारखेला आयोजित करण्यात आलेली आहे. दुपारी बारा वाजता शनी पटांगण येवला येथे या सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम येवलेकरांना निमंत्रण करतो की आपण या सभेला येऊन साहेबांचे विचार आपण सर्वांनी ऐकावे. या निवडणुकीमध्ये रुपेश दराडे हे अधिकृत उमेदवार आहेत, कारण गेल्या तीन वर्षापासून या ठिकाणी प्रशासन काम करत होतं आणि या नगरपालिकेतले अनेक प्रश्न जे प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी सोडवण्यात आले नाही. गेल्या पंचवीस वर्षापासून या नगरपालिकेमध्ये पाण्याचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील, स्वच्छ पाणी पिण्याचे प्रश्न असतील, घनकचऱ्याचे प्रश्न असतील, घंटागाडीचे प्रश्न असतील, अद्याप सुटलेले नाही. म्हटलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही की या नगरपालिकेला आजपर्यंत कोणी वालीच भेटलेलं नाही. आणि हे जर खऱ्या अर्थाने प्रश्न जर सोडवायचे असतील तर एक खंबीर नेतृत्व या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि म्हणून आम्ही नि-, निर्णय केला की रुपेश दराडेच्या माध्यमातून हा जनतेचा सेवक म्हणून त्या ठिकाणी काम करेल, जनतेचे प्रश्न त्या ठिकाणी मार्गी लावेल आणि त्याला साथ देणारे आमचे सर्वचे सर्व सव्वीस नगरसेवक या ठिकाणी नक्कीच त्याला साथ देतील आणि जनता देखील शिवसेना या पक्षाबरोबर असणार आहे. त्याचं कारणही असं आहे की जनता ही सुज्ञ आहे. ज्या नगरपालिकेमध्ये ज्या पक्षाचे खुद्द नगरविकास मंत्रीच त्या ठिकाणी आहे आणि नगरविकास मंत्री त्या ठिकाणी असल्या कारणास्तव या नगरपालिकेला भरपूर निधी हा आणता येईल. आदरणीय दोन्ही दराडे बंधूंच्या माध्यमातून या येवला शहरामध्ये कुठली सत्ता नसताना दोनशे कोटी रुपयाचा निधी आपण आणला. या गावाच्या रस्त्याचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम आपण या ठिकाणी केलं आणि म्हणून जनतेला वाटलं की दराडे परिवार या ठिकाणी नक्कीच काहीतरी करू शकतो आणि ही भावना जनतेच्या मनामध्ये आहे आणि म्हणून जनतेने त्या ठिकाणी रुपेश दराडे यांनी उमेदवारी करावी अशी इच्छा प्रकट केली आणि जनतेचा आदर, जनतेचा मान ठेवला. आणि शिंदे साहेबांनी देखील सांगितलं की दराडे परिवारातला उमेदवार त्या ठिकाणी जर असला तर खऱ्या अर्थाने आपण या येवला नगरपालिकेला न्याय देऊ शकतो, जनतेला न्याय देऊ शकतो आणि म्हणून या भावनेतनं ही उमेदवारी झाली आहे. मी आपल्या माध्यमातून कळकळीची विनंती करतो की उद्या आपण सर्व लोक या जाहीर सभेसाठी दुपारी बारा वाजता या आणि साहेबांचे हात बळकट करा, साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे. आणि मी साहेबांना विनंती करणार आहे की साहेब आपण ही नगरपालिका दत्तक घ्या आणि या नगरपालिकेच्या ज्या काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न आम्ही तुमच्या माध्यमातून करू, असं आव्हान मी साहेबांना त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून मला खात्री आहे की शिंदे साहेब म्हटलं की साहेबांचा हात अतिशय मोकळा आहे. जो कोणी शा-, साहेबांच्या दरबारी गेला आणि विकास कामाची त्यांनी साहेबांना जर व्यथा मांडली तर साहेब चटकन त्या हाताने त्या ठिकाणी निधी देतात. हा प्रत्यक्षात अनुभव मी आणि माझ्या परिवाराने आणि येवलेकरांनी घेतलेला आहे. आणि जर त्यांचा नगराध्यक्ष जर या ठिकाणी जर बसला तर भरभरून निधी मिळेल आणि आपल्या गावातल्या पिण्याच्या पाण्याच्या समस्या, गाड्यांची समस्या, घनकचऱ्याची समस्या, घंटागाडीची समस्या या सगळ्या त्या ठिकाणी सोडवल्या जाणार आहेत. आणि म्हणून मी आपल्या माध्यमातून सगळ्यांना विनंती करतो की येत्या दोन तारखेला धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून माझ्या सर्व सव्वीस नगरसेवकांना तसेच नगराध्यक्षांना या ठिकाणी निवडून द्यायचं आहे, ही विनंती आपल्या माध्यमातून करतो. आणि उद्या सभेला आवर्जून या आणि साहेबांचे विचार आपल्याला ऐकायचे हेही देखील मी सांगतो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर स्मित व डॉक्टर श्रद्धा पवार यांचे Siddhi skin hair cosmetic clinic व लेझर सेंटर. आमच्याकडे सर्व त्वचारोग, केसांच्या समस्या यावर योग्य निदान व उपचार केले जातील. त्वचेवरील शस्त्रक्रियांसह आधुनिक सुविधांमध्ये hair removal, tattoo removal, C O two laser, चेहऱ्यांवरील खड्ड्यांसाठी M N R F laser, पांढऱ्या डागांसाठी लाईट थेरपी यासह हायड्राफेशियलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता सिद्धी स्किन क्लिनिक, पहिला मजला, उत्तमराव शिंदे पाटील प्लाझा, स्वामी समर्थ केंद्राजवळ, पारेगाव रोड, येवला.